मंडळी नमस्कार. घेरडी जिल्हा परिषद गटाचं राजकीय वातावरण तापले. आता या ठिकाणी घेरडीच्या चौकामध्ये शेतकरी कामगार पक्षाची अर्थात सांगोला तालुका विकास आघाडीची मोठी सभा झालेली आहे. शेकापची सगळी मंडळी आपल्यासोबत आहेत. बघूया नेमकं काय चाललंय त्यांचं. काय नाव दादा?
सचिन चव्हाण.
बरं, काय म्हणते वातावरण?
वातावरण फक्त आबा.
आबा कोणचे? दीपक आबा का सोमा आबा?
अहो आता आपले सोमाआबा मोठे आहेत, त्यांच्या जोडीला दुसरे आबा आलेत, परत तिसरे बाबासाहेब आलेत, आणि आता आमचं बापू पण आहेत की.
सोमा आबा, दीपक आबा. बर बर, कोणचं? शहाजी बापू आपलं शाह.
अहो आमचं चोर अहो, बापू म्हणजे आमचा पण बापू आहे की चोर मुले बापू. अहो सगळी एकच झाली, मग आता दुसऱ्याचे काय राहिलं?
इथं बापू आबा सगळे नावाची आपली एकच आहे. बरं मला सांगा, आता तुमची फाटाफूट झाली शेकापची बरीचशी, काय परिणाम होईल तर वाटतंय का?
काय सुद्धा नाही. इथं फक्त शेकापच चालतं, दुसरं काय चालत नाही.
बर,
कुणाचं कायच आहे ना फक्त.
बरेच पाच पाच पॅनल आहेत की इथं.
अहो पन्नास पॅनेल अशी लागते ती. आता आंबेडकरांनी सांगितलं कुणाला उभं राहा, बाबासाहेबांनी सगळ्यांना अधिकार दिलाय.
बर
उद्या मी बी अर्ज भरतोय, मला मतदान द्या म्हणतोय आपण.
बर बर, तुम्ही कुठल्या पक्षाशी संबंधित आहे?
अहो मी फक्त आपले सोमाबा मोठेचा कार्यकर्ता, मी कुठल्या पक्षापेक्षा काय नाही.
पक्षाचा विषय नाही. बर
नाही नाही, फक्त मी आबा म्हणेल, आबा दगड उभा केला की त्याला माझं मतदान असेल.
बर, ओके, या पुढं.
तर आज या ठिकाणी तुम्ही आर पी आयच्या वतीनं जाहीर पाठिंबा दिला, मात्र जो आर पी आयचा जो विचार आहे, आर पी आयचा जो काही गमछा आहे तो वेगवेगळ्या सभेत गेल्यानंतर आज महायुतीचं जे काही युती झालेली आहे सांगोल्यामध्ये, त्यांच्याही गळ्यामध्ये हा गमछा दिसला आहे.
कसं आहे की रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं फक्त आणि फक्त सांगोला तालुक्यामध्ये जरी आम्ही युतीत जरी घटक पक्ष म्हणून असेल भाजपबरोबर, तर सांगोला तालुक्याच्या या पूर्णपणे सगळ्या मतदारामध्ये किंवा सर्व या यादीमध्ये प्रचाराच्या ह्याच्यामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियानं दुसरं कुणालाही याचा पाठिंबा दिलेला नाही किंवा आमचा कुठला पदाधिकारी आर पी आयचा आठवले गटाचा या कुठल्याही कार्यक्रमामध्ये किंवा या निवडणुकीच्या या कुठल्याही धामधुमीमध्ये आमचा कुठलाही आर पी आयचा पदाधिकारी म्हणून स्वीकृत आपला आमचा जो पक्षाचा पदाधिकारी आहे तो दुसऱ्या कुठल्या पक्षाबरोबर नाहीच.
पण आज पालकमंत्री खरं तर सोलापूर जिल्ह्याचे आले होते, त्याचबरोबर माजी आमदार शहाजीबापू पाटील यांच्या सभा कोळ्यामध्ये झाली, चोपडीत झाली आणि याबरोबर घेरडी देखील झाली. आणि त्या ठिकाणी उल्लेख करताना भाषणामध्ये ते सांगितले की आर पी I सुद्धा आमच्यासोबत आहे.
ते त्याने त्यांच्या कुठल्या ह्याच्यामध्ये राहण्याचा त्यांनी जो प्रयत्न केला, आमचं नाव घेऊन त्याचा जो जोगवा त्यांनी मागायला चालू केला आर पी आयचा, जरी पालकमंत्र्यांनी सांगितलं असलं की सांगोला तालुक्यातलं रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा आम्हाला सपोर्ट आहे किंवा त्यांचे कार्यकर्ते आमच्याबरोबर आहेत, हे सगळं त्यांचं चुकीचं आहे. मी पालकमंत्र्यांना सुद्धा या बाई ह्या तुमच्या पत्रकाराच्या माध्यमातून सांगू इच्छितो, जरी पालकमंत्री आपल्या सोलापूर जिल्ह्याचे असतील तरी त्यांना सुद्धा आम्ही या माध्यमातून सांगू इच्छितो की रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया सांगोला तालुका फक्त सांगोला तालुक्यातील विकास आघाडी जे बाबासाहेब देशमुख विद्यमान आमदार आहेत शेकापचे, त्यांना आणि जिल्ह्याचे माजी माजी आमदार दीपक आबा साळुंके पाटील यांनाच रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा
पण एवढी बघितली तर महायुतीला रसिखेच करण्याची गरज का पडते?
कसं आहे की ह्याचा जे तुम्ही प्रश्न विचारला ह्याचा रसिकेच करण्याची त्यांना वेळ अशी येते असं तुम्ही म्हणता, पण इथलं वातावरण जर आता आम्ही बघितलं, आता आम्ही इथं सभा केली किंवा सभेच्या माध्यमातून लोकांचा प्रतिसाद बघितला असता, या ठिकाणी एवढं आम्हाला सांगण्याचं एवढंच येतं की या ठिकाणी लोकांची भावना किंवा लोकांच्या मनामधलं प्रेम, जे काही सगळं प्रेम त्यांचं या ठिकाणी सभेच्या माध्यमातून दिसून आलं की स्वर्गीय भाई गणपतरावजी देशमुख साहेबांच्या पाठीशी हा तालुका गेले साठ पन्नास ते साठ वेळा साठ वर्ष त्यांच्या पाठीशी राहिलेला आहे. हे आज सुद्धा ह्या सभेच्या माध्यमातून दिसून आलं.
तुम्हाला काही वेळासाठी या ठिकाणीच थांबवतोय सर.
काय नाव अण्णा तुमचं?
भगवान राम चौकुते.
कुठल्या पक्षाशी संबंधित आहे?
आम्ही सगळ्या पक्षांचे आपले बाप.
बर, ठीक आहे.
हा
आता काय नारळ आणि छत्रीचं वातावरण काय म्हणतंय?
का आता इथं जे जे विषय झाला आहे तेच बोलू शकतो मी, जास्त बोलू शकतो.
बर. बर, काय वातावरण काय सांगाय घेतलं?
हा इथला तर मी बाहेर राहिला राहायला गोनवाडीला आहे, इथं आता आज आलोय मी दुपारी.
बर बर
उद्या पण सांगतो तुम्हाला मी, उद्या भाषण स्वतः मी करतो इथं.
बर. पण एकूण आता तुम्ही सभेला बसला होता, सभेतली भाषणं बघितल्यावर काय वाटतंय तुम्हाला?
हां, ती मला थोडंफार
आमदार आमदारांच्या कामाबद्दल माहिती आहे का तुम्हाला? काय
मला मी जरा बाहेर होतो साहेब.
बाहेर होता?
हां.
बरं, ठीक आहे. दादा, तुमचं काय नाव या?
सचिन गेजगे.
बरं, काय वाटतंय छत्री आणि नारळबद्दल?
शंभर टक्के इथं आता जी गर्दी बघितली तुम्ही, ती गर्दीचं स्वरूप बघूनच कळतं की नऊ तारखेचा गुलाल आज फिक्स आहे.
बर. बर बर. नारळ आमदारांनी एकही फोडला नाही, पण फुटलेला नारळ दाखवून मतं मागतात असा एक आरोप झालाय काल.
नाही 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 नारळ फोड नारळ फुटलेत म्हणजे विकास कामाचे नारळ फुटलेत, पण कसं आहे, विरोधक आहे, विरोधक ही टीका करणार आहे, त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाचे स्वातंत्र्य, व्यक्ती स्वातंत्र्य आहे, प्रत्येकावर टीका करण्याचा अधिकार आहे, तसं ते आमदार आहे त्यांच्यावर टीका करतात.
बर बर. बर बर, ओके. तुमचं काय नाव दादा? नाही नाही, बोलावं लागतं, निवडणूक आहे, निवडणूक आहे, घाबरताय तुम्ही.
बोल बोल बोल.
बर, आता ऐका, इथल्या सामाजिक जी सगळी गणित आहे ती ती जुळली ती का सगळ्या इथल्या अनुषंगानं?
हां हां शंभर टक्के जुळलेले आहेत, गणित जुळलेले आहेत.
बर बर.
आणि जे आता तुम्ही जे बोलला की शेकापचं सगळे शेकापचं एकनिष्ठ सगळं मतदान होणार आहे, काय नाही, एक नंबर काम आहे, त्यांनी एक नंबर काम केले तर पाच वर्षे सत्ता होते.
बर बर. सोमाबाच्या कामाबद्दल काय? बर, त्यांच्यावर बरेचसे आरोप होते, मधल्या काळामध्ये आरोप झाले, अमुक तमुक दादागिरी अमुक.
नाही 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 आरोपात कुठलंही तथ्य नाही, असं काही नाही पूर्णपणे म्हणजे.
बर बर, ठीक आहे, चला पुढं.
आबा मोठे खरं तर घेरडी घाटातून उभा राहिलेले आहेत. इथल्या गावाचा आजूबाजूचा परिसरामध्ये काय परिस्थिती आहे आणि तुमचं गाव कुठनं, गावातनं सुद्धा सभेला आलता तुम्ही, कुठल्या गावात आला?
प्रतिसाद खूपच चांगला आहे.
हा,
सोमा आबा मोठ्याचं काम पण खूप चांगलं आहे. निम्म्या रातचं तुम्ही एक वाजता कॉल केला तरी पण ते येतात. नेहमी त्यांचं कामाचं हे आहे सगळ्या गोष्टीतून.
पण इथं बघितलं तर शेतकरी कामगार पक्षाचा काही वर्ग नाराज सुद्धा असलेला दिसतंय, असं काय आहे का इथं?
नाराज तरी असणार आहे, प्रत्येकजण निष्ठावंत म्हणतं, पण असं करून चालत नाही. सर्वांनी समजून घेतलं पाहिजे काही गोष्टी.
हम्म.
प्रत्येकाने निष्ठावंत म्हणून नाराज होऊन गप बसणे कारण नाही.
पण आता या वेळेला बघितलं तर आज पालकमंत्र्यांची सभा या घेरडीमध्ये झालेली आहे. पालकमंत्र्यांनी ठामपणे सांगितले, ठणकावून सांगितले अगदी की सत्तेत जर असेल तर ग्रामविकास खातं माझ्याकडे, ते पालकमंत्री या जिल्ह्याचा मी आहे, यामुळे एक रुपये जर द्यायचा असेल तर माझ्या सहीशिवाय द्यावा लागणार नाही. तर तुम्ही अशा उमेदवार निवडून देणार आहे का आता या वेळेला?
सोमा आबा मोठे इथे फिक्स विजय आहे, त्यामुळे काय यात विषयच नाही.
एकंदरीत बघितले तर काय परिस्थिती आहे राजकीय?
राजकीय परिस्थिती तालुक्यात अशी आहे की विकास आघाडीच्या बाजूने सगळा कौल आहे. दुसरी गोष्ट म्हणजे रामदासजी आठवले साहेब रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हा गट जो आहे तो यापूर्वी कधी सुद्धा महायुती सोडून बाहेर गेलेला नव्हता.
आठवले साहेब. हम्म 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 हम्म
आठवले साहेब म्हणजे आम्ही सांगोल तालुका. तर ह्या वेळेस असं झाले की आम्हाला खासदार केला, आमदार केला व इतर सर्व मतदार झालेत, त्या त्यावेळेस आमचा फक्त वापर केलेला, आम्हाला कुठलीही जागा सोडलेली नाही.
हम्म हम्म कुणी सोडली नाही जागा?
आम्हाला महायुतीत कुणी जागा सोडलेली नाही.
म्हणजे बापून काय सांगोल्यात केलाय का झोलझाल?
बापून आम्हाला असं सांगितलं की जर का तुम्हाला मागासवर्गीय उमेदवाराला जर का तुम्हाला तिकीट जर पाहिजे असलं तर पंचवीस लाख रुपये तयारी ठेवा.
हा हा बापूने मागितले.
होय, मग शहाजी बापू पाटलाला मला एवढंच सांगायचं आहे, जर का मागासवर्गीय मुलाकडे जर पंचवीस लाख रुपये उभा उभा राहण्यासाठी जर मागत असाल, त्याचं घरदार ऐकलं तर पंचवीस हजार लागते, अड येत नाही ते.
बर बर बर. हा हम्म हम्म हम्म
पंचवीस लाख जर तेवढा असेल तर स्वतः भांडवल करून कुठला तर मोठा व्यापारी त्याच्या घरात जायच माणसं कामाला लावल ती माणूस.
हम्म हम्म
तुमच्या उमेदवारी मागायची काय गरज आहे?
हम्म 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 हम्म
अरे तुम्ही फक्त आम्हाला वापरच करत गेलाय.
हा हा
आज तागात प्रामाणिकपणे रिपाई आतापर्यंत ज्या ज्या वेळेस रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पुन्हा बरोबर कुठल्या पक्षाची युती असेल त्या वेळेस शंभर टक्के रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियानं सहकार्य केलेलं आहे.
हम्म हम्म
जीव तोडून जीव ओतून जेवढी शाहू फुले आंबेडकर विचार दीनदलित जनता व इतर सर्व बहुजन एकत्र करून रिपब्लिकन पार्टी चळवळ जिवंत ठेवते. आणि ज्या चळवळीच्या टायमाला
आज बघितलं तर आज ह्या ज्या गोष्टी तुम्ही चर्चा करता किंवा ज्या गोष्टी बोलताय, आज आम्ही खरं तर कोळ्यात सुद्धा या सभेला होतो, त्या सभेमध्ये बघितलं तर आरपीआयचे जे गमचे होते ते कार्यकर्ते घालून त्या महायुतीच्या सभेमध्ये होते.
ऐकून घ्या, हे हे सोम्या गोम्या कोण बी येते ते आरपीआयचं गमजे काय दहा वीस रुपयाला पाच पन्नास रुपयाला दुकानात मिळते ते. आम्ही क्रियाशील सभासद International Republican Party of India Athawale गटाचा आहे आणि आम्ही ठामपणे जाहीर सांगू शकतो, आमदार खासदार असू दे, मंत्री असू दे, गेल्या नगरपालिकेला मी स्वतः सीएमला आणि मोदीवर बोललेलो माणूस आहे.
हम्म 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 हम्म
मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा कार्यकर्ता, मी कुणाला न भेणारा माणूस आहे. मी बाबासाहेब ऐका ऐका, धमक्या ही धमक्याला भेणारी आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया नाही.
पण आज आज बघितलं तर धमकी येऊन सांगोल्या पालकमंत्र्यांनी आणि बापूंनी दिले, निधी नाही आला तर तुम्हाला तिथं झुकावं लागेल.
अहो ही काय त्यांच्या घरातला निधी नाही, ही निधी जी जातो ती लोक जनतेतनं जातोय. आणि तुम्ही जी सत्तेत आलाय ती संविधानामुळे आलाय. बाबासाहेबांना संविधान तुम्हाला दिलं नसतं तर तुम्ही सत्तेत नाही, आता पदावर नसता.
मग ही पालकमंत्री नेमकं जनतेचे म्हणावं लागतील का पक्षाचे म्हणावं लागतील?
पालकमंत्री स्वतः त्यांचे ते मंत्री आहेत, त्यांचं स्वतः सगळं चालवतात.
हम्म
नगरपालिकेला आम्हाला येऊन धमक्या दिल्या, काही केलं, शेवटी सत्ता कोणाची आली?
हम्म. हम्म, हम्म.
आम्ही आरपीआयच्या बाजूने होती ना, आरपीआयच्या बाजूची सत्ता आली. ज्या ह्या सांगोल तालुक्यात नव्ह, अख्ख्या भारतामधला एक तुम्हाला रिझल्ट सांगतो. एक काळ सोनिया गांधीनं आठवले साहेबांविरोधात चकमक केली, त्यावेळेस साहेबांच्या दोघांची बाचाबाची झाली. तिथून आठवले साहेबांना निर्णय घेतला शिवशक्ती आणि भीमशक्ती तयार करायची. परत त्यानंतर भाजप संघ युती झाली, भाजपची युती झाली. आज सगळ्यात सोनिया गांधीची आई काँग्रेस आज काही उपजार आली नाही. जर का रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियामध्ये जर का ठरवलं तर कुठलाही काया पालट ती लगेच करू शकते.
तुम्हाला काही वेळासाठी थांबवतोय सर.
काय नाव अण्णा तुमचं?
पंकज विलास पोळ.
बरं, काय वातावरण काय म्हणतंय?
वातावरण घेरडीतलं आबासाहेब मोठ्यांना चांगलं आहे.
बर, पालकमंत्र्यांनी पण वे- फिरवलंय वातावरण म्हणते.
पालकमंत्री ते भाजपचं नुसतं असं वार आहे, ते ते दिशाभूल करतात, त्यामुळे त्यांच्याकडे लक्ष आम्ही देत नाही.
बर. बर. पण आमदाराला इथं जर समजा आमदाराचे उमेदवार आहेत, आता मोठे आमदारांचे उमेदवार आहेत, तर सहीसाठी आमदाराला माझ्याकडे द्यायला लागेल. मग मागण्या मागच्या दाराने येण्यापेक्षा डायरेक्ट द्या म्हणतात, आमच्या उमेदवाराला द्या म्हणतात भाजपला.
ते ना ते असे हे नाही करतात ना, दमदाटी करतात ना भाजप सरकार. मग त्या- त्यासाठी तर आम्ही आता जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक लागली आहे, ते दीपक आबा आणि बाबासाहेब देशमुख यांचे जे महाविकास आघाडी आहे, सांगोल तालुका विकास आघाडी, ह्या विकास आघाडीला आमचा पूर्णपणे पाठिंबा आहे.
बर बर बर. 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 बर, का नाव अण्णा?
संजय कांबळे.
बर, काय वातावरण काय म्हणते इथलं?
फक्त गुलाल आहे आमचा आबा सोमा सोमा मोठे.
बर बर. बर, भाकरी फिरवायची भाषा झालेली आहे, भाकरी फिरवा म्हणते तिथं, भाजपला संधी द्या म्हणते जरा.
हा. तर कन्या खावा म्हणा, कन्या.
कन्या म्हणजे भाकरी मिळणार नाही.
हा, मकाच्या मकाच्या कन्या खावा म्हणा.
बर बर हा.
काय झाले सर?
बर हा.
हे आमचा गुलाल आहे सत्य.
बर, घेरडीत काय त्यांना मिळेल का काय संधी थोडीफार भाजपला?
हा मिळणार भाजपला का आम्ही सांगू शकत नाही, पर आमचा गुलाल आहे.
भाजपला हा तुमचा गोल आलाय. बरं, ओके.
हा.
तुमचं काय नाव दादा?
प्रकाश कोळे.
बरं, काय वातावरण काय म्हणते? पालकमंत्र्यांची सभा झाली आज, का वातावरण फिरले?
पालकमंत्री जोगाव मागायचा प्रयत्न करते.
जोगवा?
हा, मत आहे याच्यातनं हे रासपचं सोमाबा मोठे, त्यांना एवढं जर भ्या वाटत असेल त्यांच्यावर टीका करणं यांचं काम नाही हो.
बर, कशाचा? बर, आता त्यांचं काय?
पालकमंत्र्यांनी टीका करू नये.
बर, महादेव जानकरांना कुठं शोधायचं म्हणते ते या उमेदवाराला मदत मत दिल तर, असं स्पष्ट म्हटले ते.
कुठं?
महादेव जानकरांचा पक्ष आता अ, राष्ट्रीय समाज पक्ष, तर अ,
हा.
हा ते म्हणते हा ते म्हणले त्यांनी म्हणले गावात ह्या ह्या जिल्हा परिषद गटात ह्या ह्या जिल्हा परिषद गटात शेकापला उमेदवार मिळाला नाही असं त्यांनी म्हणले.
रासपचे उमेदवार आहे ते, बरोबर आहे, तालुका विकास आघाडीचे आहेत. पण त्यांचं म्हणणं काय आलं? हा म्हणले, बरोबर आहे. हा.
पण हे तो जो उमेदवार आहे तो हा सांगोल तालुका विकास आघाडीचा उमेदवार आहे, त्यामुळं युतीचा उमेदवार आहे, त्यामुळं रासपचा हा तिथं काही विषय नाही.
बर. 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 बर, पण महादेव जानकरांबद्दल बोलले ते.
हा, पण ते बोलले तर ते असं
महादेव जानकर साहेब काय म्हणलेत माहिती आहे का, की भाजपला घरी बसवा, घरी बसवाय सांगितले.
बर, हा. बर. बर.
आणि ते पालकमंत्र्यांनी बघितलं असेल स्टेटमेंट मागच्या महिन्यात, आणि पालकमंत्र्याचे नेहमीच झालेलं आहे सर.
बर. बर.
आ, मी तिथं मीच आहे, केंद्रात आमचं सरकार आहे, राज्यात आमचं सरकार आहे, आम्हीच निधी देणार आहे.
बर बर
काय ह्यांच्या घरातला निधी आहे हे नाही आणून देणार आहे. या धमकीच्या राजकारणाला सोलापूर जिल्हा घाबरणारा नाही मुळात.
बर
आणि आज काय झाले माहिती आहे का, तो इथं ह्या स्टेजला सभा झाली पालकमंत्र्यांची, टोटल दीडशे माणसं होती, दीडशे मोकळ्या खुर्च्या स्टेजवरच माणसं जास्त होती, खुर्च्या कमी होत्या, रिकामी होत्या सगळ्या.
बर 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 आता हे दोन नेते जे एकत्र आले आहेत, बाबासाहेब आणि दीपक, ह्या दोघांचं बूट स्थिर न- नसते म्हणते ती, कुठं पण उड्या मारतात अशी नाजऱ्यातल्या सभेत बोललेले आहेत.
आता शक पहिल्यापासून भाई गणपतराव देशमुख साहेब आणि दीपक आबा पहिल्यापासून युतीच होती.
बर बर
फक्त कालच्या दोन हजार एकोणीसला तेवढे आमदार आमदारकीला दीपक आबा स्वतंत्र लढले होते, पण आता एकच आहेत.
बर हम्म बर ठीक आहे, पुढं.
मंडळी, आता आपण समारोपाकडे येऊया. आता शेवटची जी भूमिका असणार आहे आरपीआय म्हणून तुमची तालुकावासियांसाठी काय असेल?
आता तुम्हाला सांगू का, आता तुम्ही जे प्रश्न विचारला, आता आमच्या सभेच्या अगोदर जी सभा पालकमंत्र्याची झाली त्या ठिकाणी कसं आहे की या भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत आणि टाटा बिर्लाला पण एका मताचा अधिकार दिलेला आहे आणि सर्वसामान्याला एका मताचा अधिकार आहे.
हम्म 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 हम्म
ह्याच्यामधलं भाजपला किंवा पालकमंत्री भाजपचंच आहेत, तर त्यांना ही करायचं आहे की या देशामधलं जी घटना आहे, जे संविधान आहे त्याच्या विरुद्ध जाऊन तुम्हाला आम्हाला जो मतदाराचा न्यायाचा हक्काचा जो आताचा ज्या मतदाराला हक्क पाहिजे, न्याय पाहिजे आणि न्यायाचं मतदान जे पाहिजे ते मतदान त्यांना ते करू द्यायचं नाही, त्याचा दडपण्याचा प्रयत्न आहे.
म्हणजे दडपण्याचा प्रयत्न चालू आहे.
आणि कसं आहे की ह्याचं भीती एवढीच आम्हाला ह्या ठिकाणी वाटते की बाबासाहेबांची नावं घेता तुम्ही व्यासपीठावर, संविधान बाबासाहेबाचं आहे म्हणता, मग बाबासाहेबांच्या संविधानालाच तुम्ही हात लावण्याचा प्रयत्न करता.
हम्म हम्म हम्म
जिथं बघल तिथं तुम्ही तुम्ही या ठिकाणी मीडियानं सुद्धा बघितलंय आणि सर्वच मीडियाच्या लोकांना माहीत आहे की या महाराष्ट्रातलं असू द्या किंवा देशातलं राजकारण असू द्या, ही राजकारण सर्वसामान्यांचा बळी घेऊन सर्वसामान्याचा मताचा अधिकार त्यांच्यापासून दुरावून या ठिकाणी तुम्ही बघितलेला आहे की
म्हणजे या सगळ्या गोष्टीमध्ये महायुती असेल किंवा आज जे काय दिवसभरामध्ये घडामोडी झाल्या याचा अर्थ मतदारांना मातीत गाडण्याचा प्रयत्न आहे.
मातीत गाडून तिथं आतापर्यंत महाराष्ट्राचं राजकारण ठरलेलं आहे. जे स्थानिक स्वराज्य संस्थेचं असू द्या, नगरपालिकेमधलं कालचं तुम्ही बघितलंय, आता जिल्हा परिषद आहे, पंचायत समितीचं आहे. फक्त भाजप सरकारला एवढंच करायचं आहे की मतदान नाही तर बिनविरोध, बिनविरोधचा तडाखा जी या जिल्ह्यात, या सोलापूर जिल्ह्यातच नाही तर प्रत्येक जिल्ह्यामध्ये मतदाराला ही जी तडाखा दिलेला आहे आणि ही जी याने चालू केलेला आहे ती सर्व आणि सर्व एखाद्या जे दिलेल्या आपल्या संविधानाच्या विरुद्ध आहे आणि ते आम्ही अजून सुद्धा सांगू येतो की ही अधिकार जे सर्वसामान्याला दिलेला आहे तो कोणच हिरावून घेऊ शकणार नाही.
पण यामध्ये शहाजी बापूंना जुळवाजुळवीचं राजकारण करून सांगोल्यामध्ये एक वेगळं राजकीय वळण देण्याचा प्रयत्न वाटतोय तुम्हाला?
याच्यामध्ये सांगायचं तुम्हाला तात्पर्य एवढंच आहे की तुम्ही जी आम्हाला विचारताय की ह्याला वेगळं वळण, ह्याला वेगळं वळण देण्यासारखं काहीच नाही. कारण या ठिकाणचं वातावरण बघितलं असता भाई गणपतरावजी देशमुख साहेबांचं या ठिकाणी या घेरडी गावामधलं वर्चस्व ही कायमस्वरूपी गेली पंचावन्न वर्ष ते साठ वर्ष आम्ही सुद्धा जवळजवळ पाच ते सहा वेळा या सांगोला विधानसभेमध्ये आम्ही मतदान केले. आम्ही बघत आलेलो आहे की स्वर्गीय भाई गणपतरावजी देशमुख साहेबांचा हे बालेकिल्ला आहे, हे घेरडी गाव हे आम्हाला सुद्धा माहीत आहे की सांगोला तालुका ही फक्त लाल बावटा म्हणून शेतकरी कामगार पक्षाचा ही सर्वांनाच माहीत आहे. त्याच्यामुळं पालकमंत्री काय बाईट देतात किंवा पालकमंत्री इथं सभा करतात, भाकरी फिरवा म्हणतात किंवा अनेक काय त्यांना फिरवायची फिरू द्या. आम्ही या ठिकाणी सांगतो ही त्यांना कन्या बिन्या ही तर मोठी गोष्ट आहे, कन्येनं पोट भरतंय. आमच्या एका कार्यकर्त्यांनी सांगितले कणिक मिळेल त्यांना या ठिकाणी भाकरीचं सोडून द्या, पण या ठिकाणी त्यांना आम्ही आजच सांगतो की त्यांना या ठिकाणी विरोधकांना पाय ठेवण्याचा
पण महाविकास आघाडीचा जी तालुका विकास आघाडी झालेली आहे त्यांचा विजय होईल वाटतंय का सगळ्या एकत्रित याच्यात?
हा शंभर टक्के शंभर टक्के शंभर टक्के
होईल. तर तर आपण या ठिकाणी समारोपाकडे येतोय.
जरा शांत राहा.
तर एकंदरीत ह्या दिवसभरात ज्या काही गोष्टी झाल्या याच्यावर काय वाटतं तुम्हाला?
शंभर टक्के.
आता बघा निखिल, आपण जुनूनी याची कोळ्याची सभा केली, नाजरेची सभा केलेली आहे, घेरडीची सभा, पालकमंत्र्यांच्या सभेचा एकूण रोख जर बघितला तर त्यांना शेतकरी कामगार पक्षाला मोठा धक्का द्यायचं एक धक्कातंत्र असल्याचं आपल्याला दिसतंय. त्याचं महत्त्वाचं कारण असं आहे की आमदाराला फक्त पाच कोटी रुपये असं पाच कोटी निधीचा त्यांनी उल्लेख केलेला आहे आणि त्याच्यावर एक रुपये जर हवे असतील तर पालकमंत्र्याची सही असल्याशिवाय ग्रामविकास खाता आणि डी पी डी सीचा निधी मिळणार नाही.
निधी येतो, बरोबर बरोबर बरोबर.
मग एका अर्थानं आपल्याला म्हणावं लागेल निखिल असं की एका अर्थाने हे धमकीचं राजकारण आहे.
धमकीच राजकारण आहे.
आमदारांनाही धमकावायचं आणि मतदारांनाही धमकावून मतांचा जोगा मागायचा एक साधारणतः याच्यातनं दिसून येते.
याला जनता शंभर टक्के या वेळेला दाखवून देईल
नाही ते आपण नाही म्हणू शकत, पण
असल्या बोलत आपल्याला बळी पडणार नाही
जनता,
घेरडीतली जनता काय करते आपल्याला सात तारखेला बघावं
जनता.
बरोबर.
लागणार आहे.
असल्या असल्या बोलत आपल्याला जनता बळी पडणार नाही.
ओके, ठीक आहे, बर.
तर मंडळी, आपल्यासोबत एक घेरडी गावातील सर्व नागरिक होते, त्यांनी आपापल्या भूमिका मांडलेल्या आहेत. आज दिवसभरामध्ये सांगोला तालुक्यामध्ये वेगवेगळ्या सभा झाल्या, वेगवेगळ्या गटामध्ये झाल्या, प्रत्येकाने राजकीय आपल्या वर्तुळातील घडामोडी आपापल्या पद्धतीने मांडण्याचा प्रयत्न केला. मात्र येणाऱ्या सात तारखेला लोकशाही वाचवण्याचं काम यामध्ये सांगोला तालुक्यातील सर्वसामान्य जनता करते का हे पाहणं अगदी औत्सुक्याचं ठरणार आहे. आपण या ठिकाणी थांबतोय मंडळी, धन्यवाद.
आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.